ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काल प्रणिती शिंदे यांनी भाजपवर टीका केली आहे त्या अं, ह्याच्यामध्ये तेलुगू त्याच्या पद्मशाली समाजाचा कार्यक्रम होता, तिथं टीका केली आहे.
पद्मशाली.
भाजप हा जातीय दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे, काय सांगता?
मला असं वाटतं की दहा वर्षामध्ये जातीय दंगल एकही झालेली नाही असा माझा दावा आहे. उलट मागच्या काळात ह्यांचे पन्नास वर्ष मुख्यमंत्री मंत्रिपदावरती राहिले, त्याच काळात दुर्भाग्यानं सोलापूरमध्ये जातीची दंगल झाली आणि ते आज सुद्धा आमच्याकडं कलंक लागलेला आहे. आज बाहेरची लोक सुद्धा यायला घाबरतात, कारण इथं जातीवरती दंगली होतात म्हणून घाबरतात. मला असं वाटतं की त्यांनी दंगली लावलेल्या आहेत त्या.
प्रणिती.
हां, ते मी कुणाचं नाव मी घेत नाही, ज्यांनी कोणी म्हणलं असेल त्यांनी. माग तुम्हाला दहा वर्षातली दंगल दाखवा सोलापुरातली किंवा देशभरातली दाखवा, काढू आपण. कुठायचे काही आरोप करायचं तुम्ही आमच्यावर, परत सांगायचं भाजप दंगली करताय म्हणून.
बापू, विमानसेवा कधी सुरू होईल?